गुड मॉर्निंग फ्रेंड्स, कसे आहात सर्व?
क्यों इतना कैसे पैसे बढ़ गया?
मस्त. तर मी आज छान अशी तयार झालेली आहे, कारण माझा भाऊ येतोय भेटायला. तर बघा हिचं काय चाललेलं आहे.
वही है ना, बारह सौ रुपये का था ना पैसे।
माझी हेअरस्टाईल करते केसांची, म्हणजेच वाट लावायची काम करते, <laughs> हेअरस्टाईल करते.
हाँ वही है, तो आप कितने का बोल रहे हो?
काय करते बबली?
आधी मी क्रीम लावते.
आधी ती क्रीम लावून घेते, जेल लावते, हां जेल लावून घेते आणि नंतर ती
नहीं नहीं, ऊपर जाएगा ऐसा नहीं बोलो, वो मेरे को फाइनल ही बोलो। ऊपर जाएगा ये जाएगा नहीं जाएगा।
चंपू दिसते.
<laughs> माझ्या केसांची वाट लावायचा प्रयोग चालू आहे. तर बघूया, आम्ही छान अशी
आठ महीने का कितना?
मी पण लावलंय.
तयार झालेली आहे. ओके, तर जेवण आमचं आवरलेलं आहे.
पंद्रह सौ रुपये। आप मेरे को इसके ऊपर वो
तर बघा माझ्या सासूबाई बसलेल्या आहेत आवरून <laughs> आणि आमचं जेवण पण आवरत आलेलं आहे.
करेंगे अभी, ये आठ तारीख तो है ना पास में अभी, करेंगे
चिकन मिस्टरांनी छान फोडणीला घातलेलं आहे. चिकन आज बनवलेलं आहे, हां, आणि पुऱ्या बनवल्यात आम्ही.
आ पप्पांनी काढलं.
तर माझा मेकअप बाकी आहे, तर आधी हिचं काय ते होऊ दे, केसाची वाट लावून माझ्या, <laughs> त्याच्यानंतर बघूया काय करायचं.
हाँ ठीक है, नहीं करेंगे, आज की तारीख को कर देंगे। हेलो।
अरे मस्त, याच्यानंतर ना असे हे कर विंचर चालून
हो हो चालेल, ओके ओके चालेल, बघूया मग विंचरल्यावर कसे दिसतात आपले केस.
मस्त.
मस्त जेल लावते. तर हे बघा तनूचं काय चाललेलं आहे पराक्रम इथे.
तूच सांगितलं.
<laughs>
अरे सरळ
मिस्टर बसले आहेत. ओके बबली, झालं की सांग मला, कधी आज होणार की उद्या होणार माझं मेकअप?
परवा.
परवा.
ओ सेम दीदी.
ओके. केस धुतले त्यामुळे केस ओले आहेत अजून.
ओले ओले ओले.
हां ओले, हां ओलेच आहेत. तू जेल लावून अजून त्यांना सगळं चिपचिप करून ठेवलेस.
थांब त्याला मार.
वाव, खूप छान झालेत ना जेल लावून, बघा छान मस्त झालेलं आहे.
जशी मध्ये मध्ये ओरडते.
दे.
<laughs> पोरगी बोलते मध्ये मध्ये ओरडतेस का? ओरडत नाही ग, ती माझी स्टाईल आहे बोलायची, बोलायची स्टाईल आहे, बरोबर की नाही? अशीच बोलते मी खरं तर. आवर ना, मला बाकी पण सगळं करायचं आहे.
हा थांब ना.
तर खूप गरम होतं आहे, मी नंतर मेकअप करणार आहे. मेकअप म्हणजे फक्त पावडर लावायची, बाकी झालेलं आहे.
आता थोडीशी मालिश कर.
हिचं झालं का? बस जठा करून ठेवली सगळी.
थांब आता बघ पुन्हा हे चांगलं
आता काय करतेस? नको नको नको, तू नको विंचरू.
विंचायला. थांब थांब थांब.
No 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 no
mummy, हे बघ, हे आहे काय?
नको बबली, नको प्लीज.
स्लाईम. बाहुलीच्या केसाला स्लाईम लावले मम्मी.
उंची पोचण्यासाठी बघा कुठे चढली आहे ती.
आई तुझ्या जास्तच
एकदम स्मूथ झाले
एकदम स्मूथ झालेले आहेत, खरंच छान
चेहऱ्याला.
बघ, जटा पण नाही येत.
झालेले आहे, स्मूथ लागले. वा वा, मस्त मस्त. अरे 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 अरे, पॅराशूट करून ठेवलंय हे. हां वाव, मस्त. हो हो हो, हा, कोणाला जर <laughs> केस विंचरून घ्यायचे असतील छान तर आमच्या आरोही मॅडम करतात, सगळं मेकअप करून देतील तुम्हाला फ्रीमध्ये.
थंड थंड वाटतंय,
ते पण हा, पैसे नाही घेत आम्ही, फ्रीमध्ये करून देतील. हे बघा मेकअपचं सगळं. वा वा वा, मस्त केस माझे हे करून दिलेले आहेत बघा.
थंड थंड वाटतंय.
वाव
बघ मम्मी, तूच बघ थोडं स्मूथ आहे, अजून स्ट्रेट पण आहे.
वा वा, हो स्ट्रेट झाले ते. ओके. तर आम्हाला त्यासाठी आमच्याकडे आम्ही पार्लरमध्ये कधी जात नाही, कारण आमच्या घरच्या घरी पार्लर असतो. हो ना मॅडम, छान एकदम हे करून देतात, केस सेट करून देतात.
बघ जटा पण नाहीये मम्मी, मी सांगत होती ना की ह्याच्यामुळे जटा पण.
हो हो, मस्त मस्त. हो हो, घरगुती पार्लर आहे आमचा बघा. अरे जाऊ दे आता, चल बस, अजून वावरायचंय माझं.
असे माझे मोठे केस असते ना, मी पण असे उडवले असते.
हा थंड.
ओके,
मम्मी अशीच असते.
ओके, बस झालं बस झालं, मी चल झालं. ओके, तर आता आपण बघूया चिकनचं काय प्रकार झालेला आहे तो.
माझी भूत दाखव ना.
हा माझे
चिकनचा प्रकार बनवून झालाय.
मिस्टरांनी चिकन फोडणीला घातलेलं आहे.
आई तुझ्या लावू काय?
तर बघूया आपण जाऊन आता चिकन.
थांब थांब बाबू बाबू
बस बस बाबू, हे बघा लाडे गुडे लावतात मग मला बाबू बाबू करून.
तू सिरियल दाखवते.
टी व्हीमध्ये.
पूर्ण कोणते चटणी.
बस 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 बस, हे नको असं काय करू बाबा. बस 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 बस, सोड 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 सोड
हा बाबा,
थांब बाबा बाबा.
सोड, अगं सोड ना बबली प्लीज, नको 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 काय करू.
हा
मी आईचा मेकअप
हे बघा छानपैकी लावलेलं आहे. आता आपण जाऊया,
पुढे केस घ्या चांगले.
आता आपण जाऊया चिकन बघायला. तर हे बघा खूप छान असं चिकन बनवलेलं आहे. वाव, मस्त. बबलीला च कलेजी खूप आवडते. तर
बघा तुम्हाला माझ्या घरी बघायची गाईस.
खूप छान, जरा वेळ शिजू दे. तर अजून आम्ही काय बनवले आहोत, एकदम सॉफ्ट अशा पुऱ्या बनवून झालेल्या आहेत हे बघा. तर बन पुऱ्यांचं काम आधी करून घेतलं, कारण खूप गरम होतं आहे, त्यामुळे पुऱ्या बनवून घेतलेल्या आहेत त्या आहेत आणि ह्याच्यामध्ये आहेत काढलेल्या. तर खूप छान अशा पुऱ्या बनवल्या आहेत. चिकन कसं झालं आहे नक्की सांगा मित्रांनो. हे बघा मिस्टरांनी चिकन बनवलं आहे.
हॅलो गाईस, आता मम्मा मेकअप करीन.
हॅलो गाईज,
असे पुढे असे केस पुढे असे कर ना.
मेकअप काय करणार आहे, घरातच आहे, मेकअप नाही करणार आहे, फक्त केस जरा बांधून ठेवते वरती.
खरा ये ना मला आता परत हे होईल, आता परत हे.
आंबाडा घालणार आहे, आंबाडा घालते मी, आंबाडा मस्त वाटतो मला साडीवरती आंबाडा घातलेला. मी मस्तपैकी असं
काय यार आंबोडा घालते काय ते मस्त हेअरस्टाईल बिस्टाईल.
गरम होतंय मला, मी नाही हेअरस्टाईल वगैरे काय करणार आहे.
मी तोपर्यंत माझी नेल पेंट लावतील. ही पर्पल वाली आहे नेल पेंट, पिंक वाली. माझे दोन्ही पण फेवरेट कलर मला भेटले. कुठे गेला? हा हा, हे दोन कलर माझे फेवरेट आहे.
तर हे बघा, मी माझा आंबाडा घातलेला आहे.
ए पाय करते.
पटकन पटकन इझी असा मस्तपैकी आंबाडा घातलेला आहे.
ए तुझ्या आवाजाला काय झालं?
माझा आवाज गेलेला आहे.
हे दोन माझे माझे पर्पल अजून पिंक कलर मला सूट करतात.
हम्म.
फक्त अरे भाषण देते ना जरा थांब. पिंकवाला नाही करत, पर्पलवाला करतात.
हम्म.
तर मी ते लावते
ओके ओके. तर आता जरा लाईट येते ना, लाईटच दिसते खरं तर.
खोलायला जरा टाइम. तू लाईट येते इथे अशी. ए मम्मी लगेच लाईट दिसते रे. खोलायला जास्त लागतं म्हणजे मी पप्पांकडे नको बाबा, पप्पांकडे नको, सँडल बिंडल. ए मम्मा, मम्मुडा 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 मम्मुडा. आ
हे <laughs>
ए खोलून दे ना, दे मी लिपस्टिक लावते. तुम्हाला पण पाहिजे?
केवढा मेकअप चाललेला आहे बघा, मामा येतोय म्हणून.
टुस टुस टुस.
हे घे, आहे ना, मामा येतोय म्हणून मेकअप चाललाय.
थांब, मम्मी करते, माझं अजून करायचंय.
हे दाखव गं जरा. दाखव, मी मी लावतो. मम्मी हे.
हम्म. तर माझा फार काही मेकअप नसतो, फक्त पावडर लावलेली आहे आणि लिपस्टिक लावलेली आहे. तर असा माझा लुक आहे आजचा. हे बघा, आज व्हिडिओ वगैरे काही केलेले नाही आहे. <laughs> मी म्हटलं जरा लॉंग व्हिडिओ टाकेन, आपला घरातलाच ब्लॉग टाकेन थोडासा शूट करून. आज पाऊस आहे आमच्याकडे, इथे ठाण्यामध्ये खूप पाऊस आहे आणि तीन चार दिवस झालेत कंटिन्यू पाऊस आहे. तर कशी आहे माझी साडी आणि कसा आहे आजचा लुक नक्की सांगा. आणि तुम्ही कधी तयार होणार आहात?
रात्री
रात्री आल्यावरती आल्यावरती तयार होणार आहेत.
आल्यावर.
ठीक आहे. तर बायकांना साडी नेसायला वेळ लागतो म्हणून मी माझी तयारी करून घेतलेली आहे आणि बाकीचं जेवण आवरून घेतलेलं आहे, कारण खूप गरम होते म्हणून मी लवकर आधी जेवण आवरून घेतलं आणि आता साडी नेसलेली आहे, मस्तपैकी तयार झालेली आहे.
आम्ही नाही आम्ही नाही बघ ना.
आता बघूया मिस्टर चाललेले आहेत किचनमध्ये. येस, तर खूप छान बनवतात मिस्टर माझे जेवण, हो ना.
हो.
ते आधी अकेले राहायचे, म्हणजे लग्न व्हायच्या आधी ते तीन भाऊ राहायचे, त्यामुळे त्यांना जेवणाची सवय आहे आणि जेवण मिस्टरच बनवायचे माझे, त्यामुळे ते नाही का होत असं नाही होत ना. तर हे बघा तुम्हाला चिकन दिसत असेल. <laughs> इकडे डावळा.
हो.
हा
हो. साडी कुठे गेली?
काय चांगली दिसते साडी, चांगली दिसते साडी. तुम्ही पण जरा चांगला घाला. हे बघा टी शर्ट घातलंय, खूप जुनं टी शर्ट घातलंय, <laughs> खूप जुनं टी शर्ट घातले, कधीतरी घालतो काय, खूप जुनं टी शर्ट आहे.
मग काय चांगलं नाही हो. टी शर्ट जुनं कधीतरी घालतो हो. हम्म.
<laughs> माझ्या साडीला तरी मॅचिंग घाला काहीतरी. मग मी ग्रे कलरची एवढी छान साडी नेसून तयार झाली आहे.
हो.
आणि बघा माझे मिस्टर, त्यांना सहसा आवडत नाही हे करावं.
टाकून कुठे?
हो चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक करा आणि खूप छान सपोर्ट करा, असं सपोर्ट करत राहा.
बबलू इकडे काय तुला वाचायला लावून टाकतो सगळं.
हॅलो टिकटॉक टिकटॉक
सौमी बघा, लाईट येते ना सगळीकडे व्हिडिओवरती, सगळ्या व्हिडिओवरती लाईट आहे.
हा, मला ना मला नेल्स
तर उद्यापासून स्कूल चालू होणार आहे, तर आमच्या बॅगा वगैरे धुवून मस्तपैकी चकाचक झालेले आहेत आणि कपडे वगैरे मस्तपैकी धुवून झालेले आहेत.
मला ना एक्सक्यूज मी, मला ना नेल्स करायचे आहेत.
आता उद्यापासून मस्त स्कूल चालू होणार आहे मुलांना.
कोणता कलर माझ्यावरती सूट करेल?
अरे जरा थांबा, किती किती जण बडबड करते काय?
तर कसं वाटतंय तुला तनू की उद्यापासून स्कूल चालू होतंय?
बरोबर.
बरं वाटतंय खरंच, खूप छान, खुश आहेस, खूप दिवसांनी फ्रेंड भेटणार आहेत म्हणून.
हा हा.
<laughs> खूप दिवस सुट्टी झाली आहे. तुला कसं वाटतंय स्कूल चालू होतंय? आ का ग, का
मला नाही होत यार, तिथे नुसतं कंटाळा येतो.
ए त्याच्यामध्ये बोलतेस, तुला कळतंय का? मग तू घरी राहणार आहेस? चालेल, मग उद्यापासून दाखला मी काढून आणते. हं? चालेल ना? नाही शाळेत जायचंय तुला? ठीक आहे. तर आरोहीला शाळेत जायचं नाही, कंटाळा, म्हणजे अजून तिला सुट्टी पाहिजे. म्हणजे बाकीच्यांना सुट्टी चार दिवस असेल तर हिला जादा सुट्टी लागते आठ दिवसाची, असं आहे तिचं गणित. त्यामुळे तर चला आता झालेलं आहे. आजचा मेनू नंतर मी तुम्हाला एक दाखवणार आहे. सोलकढी बनवलेली आहे आणि मस्तपैकी काकडी, कांदा, टोमॅटो अशी सलाड केलेला आहे. सोलकढी बनवलेली आहे, पुऱ्या आहेत, भात आहेत, चिकन आहे. असे खूप छान मस्त जेवण आहे आज. तर या सगळ्यांनी जेवायला. Okay bye. Video आवडला असेल तर नक्की एक लाईक करा. बाय.